सन्माननीय व्यासपीठ, येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी सोहम अशोक लोंढ, इयत्ता सहावी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा बेडग नंबर एक. आज माझा विषय आहे माझी वसुंधरा. त्याविषयी मी दोन चार शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. वसुंधरेची एक झाक, वसुंधरेची एक झाक, पर्यावरणाचा घ्या ध्यास, पर्यावरणाचा घ्या ध्यास. वसुंधरेची एक झाक, वसुंधरेची एक झाक, पर्यावरणाचा घ्या ध्यास, पर्यावरणाचा घ्या ध्यास. वसुंधरा, वसुंधरा म्हणजे एक पृथ्वी. पृथ्वी पृथ्वी म्हणजे एक ग्रह, त्याच्यावर जीवन संभव आहे. पृथ्वीला वसुधा, भूमी, धरती, वसुंधरा अशी अनेक नावे आहेत. पृथ्वी सूर्यापासून तिसऱ्या स्थानावर आहे. पृथ्वीचा जन्म सुमारे साडेचार अब्ज वर्षांपूर्वी झाला असे मानले जाते. पृथ्वीवर मानवाच्या जगण्याकरिता अनेक संसाधने उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपल्या जगण्यासाठी देखील चांगले वातावरणही उपलब्ध आहे. पृथ्वीला आईचा दर्जा देण्यात आला, म्हणूनच आपण या पृथ्वीचे संरक्षण करावयास हवे. परंतु आज मनुष्य या पृथ्वीचे संरक्षण करण्याऐवजी तिच्या अस्तित्वालाच नष्ट करावयास निघाला आहे. म्हणून पृथ्वीला वाचवण्यासाठी आणि लोकांना जागरूक करण्यासाठी प्रत्येक वर्षी बावीस एप्रिल हा दिवस वसुंधरा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने अनेक कार्यक्रम देखील साजरे केले जातात. या दिवशी जागोजागी वसुंधरा संवर्धन अभियान राबविले जाते. हे अभियान राबवण्याचे कारण आहे, आजची लोक वनांची तोड करायला निघाले आहेत. कारखान्याचे पाणी नदीत सोडले, कारखान्याचा धूर हवेत सोडले. इतकेच नाही तर स्वतःच्या स्वार्थासाठी पैसे मिळवण्यासाठी तिथल्या झाडांची तस्करी केली. त्यामुळे पृथ्वीचे तापमान वाढले. वृक्षांची तोड केली, त्यामुळे अवकाळी पाऊस, वाढता उष्मा यांसारखे परिणाम देखील पुढे आले. यांना उपाय म्हणून माझी वसुंधरा माझी जबाबदारी हे ब्रीदवाक्य सर्वांनी अंगीकारले पाहिजे. आणि माझी वसुंधरा कशी समृद्ध करायची ही प्रत्येकाने जबाबदारी घेणे आवश्यक आहे. त्यासाठी वृक्षतोड थांबवणे, प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा वापर न करणे, वृक्षारोपणासारखे उपक्रम राबवणे, कचऱ्यांची योग्य विल्हेवाट लावणे यांसारख्या गोष्टी करणे आवश्यक आहे. तेव्हाच आपली वसुंधरा स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचे ध्येय गाठता येईल आणि आपल्या वसुंधरेचे योग्य संवर्धन होऊ शकते. धन्य धन्य आहे ही वसुमती, धन्य धन्य आहे ही वसुमती, तिचा महिमा सांगू किती, तिचा महिमा सांगू किती. प्राणी मात्र सुखी राहती तिच्या आधारे, प्राणी मात्र सुखी राहती तिच्या आधारे. हे क्षार पाण्याचे प्रचंड मोठे महासागर, समुद्रे तसेच बेटे, पर्वतरांगा, हिमशिखरे, दऱ्याखोऱ्या व महानद्या. किती सुंदर आहे आपली वसुंधरा, अशी सुंदर आहे आपली वसुंधरा. आपल्या अवतीभोवती असलेल्या पर्यावरणीय घटकांमध्ये होत असलेले बदल व जतनासंदर्भात आपल्याकडून विकासाच्या नावाखाली कळत नकळत होणाऱ्या चुका आणि यांपासून निर्माण होणाऱ्या समस्या यांना विचारात घेऊन आपल्याला एक पाऊल पुढे टाकण्याची गरज निर्माण झाली आहे. त्यासाठी देशातील प्रत्येक नागरिक, प्रत्येक शाळा, प्रत्येक महाविद्यालय व प्रत्येक संस्था वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्याचे गरजेचे आहे. वसुंधरेला पर्यावरणपूरक बनवूया, वसुंधरेला पर्यावरणपूरक बनवूया आणि येणाऱ्या प्रत्येक पिढ्यांचे अस्तित्व अबाधित राखूया आणि येणाऱ्या प्रत्येक पिढ्यांचे अस्तित्व अबाधित राखूया. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावूया, सावली पेरूया, झाडे लावूया, सावली पेरूया. देशातील प्रत्येक नागरिकांनी झाडे लावायची व त्यांची वाढ करायची. झाडांची वाढ पण करा आणि त्यांना पाणी पण घाला. शेवटी जाताना मी हेच बोलणार की उचलून भार तुमचा थकली वसुंधरा, उचलून भार तुमचा थकली वसुंधरा, भारे प्रदूषणाचे आता पुरे करा, भारे प्रदूषणाचे आता पुरे करा. जलवायू भ्रष्ट झाले आता अतिरेक आवरा, जलवायू भ्रष्ट झाले आता अतिरेक आवरा. वसुंधरेच्या रक्षणाचा मनोमनी संकल्प धरा, वसुंधरेच्या रक्षणाचा मनोमनी संकल्प धरा. एवढे बोलून मी माझे दोन चार शब्द संपवतो. धन्यवाद.